Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिरसवडी होळीचा गाव रस्त्याची महादुर्दशा, मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघात प्रमाण वाढलं. सोळा वर्षात रस्ता दुरुस्तीवर एक रुपयाचंही काम नाही. संबंधित विभागानं त्वरित लक्ष द्यावं, अन्यथा मोठे आंदोलन. खटाव तालुक्यातील दक्षिणेकडील शेवटचं टोक असलेल्या शिरसवडी मुसांडवाडी फाटा होळीचा गाव ते म्हासुर्णे येतगाव हा सुमारे तेरा किलोमीटरचा रस्ता सन दोन हजार नऊमध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून करण्यात आला होता. वडूजून उंबर्डे, गुरसाळे, शिरसवडी, होळीचा गाव मार्गे हा रस्ता म्हासुर्णे येतगावला जातो. सांगली जिल्ह्यात जाण्यासाठी हा मोठा शॉर्टकट रस्ता आहे. त्याचबरोबर पंचक्रोशीतील शेनवडी, भूषणगड, चोराडे, रहाटणी, वांझोळी, म्हासुर्णे या गावातील लोकांना शासकीय कामासाठी वडूजला यावं लागतं. या रस्त्यावर एस टी चालकही वैतागून गेलेत. वडूजला शिक्षण घेण्यासाठी पंचक्रोशीतील शेकडो विद्यार्थी रोज ये जा करत आहेत. वैद्यकीय उपचारासाठी ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ येत असतात. दुचाकी, चारचाकीवाले बहुतांश या रस्त्यानं शॉर्टकट असल्यामुळे जात असतात. मुख्यमंत्री सडक योजनेतून करण्यात आलेल्या या रस्त्याला जवळपास सोळा वर्ष झाली. आज अखेर हा रस्ता जिल्हा परिषदेकडे वर्ग आहे. या रस्त्यावर एक ते दीड फुटाचे हजारोंच्या संख्येनं पडलेली मोठमोठी खड्डं वेळच्या वेळी मुजवण्याची तसदी एकदा संबंधित बांधकाम विभागानं न घेणं ही मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. एकही रुपया या रस्ता दुरुस्ती कामासाठी प्रत्यक्षपणे वापरण्यात आला नाही. कागदोपत्री मात्र या रस्त्याच्या कामासाठी कामगार संबंधित विभागानं काही रक्कम खर्ची टाकली आहे का, याची शहानिशा करणं आवश्यक आहे. मागील चार दिवसांपूर्वी केदार पवार हे ग्रामस्थ दुचाकीवरून खड्ड्यात पडून अपघातग्रस्त झालेत. रोज काही ना काही दुखापती घडत आहेत. हा रस्ता त्वरित दुरुस्त करून ग्रामस्थांची गैरसोय थांबवावी, अन्यथा पंचक्रोशीतील शेकडो ग्रामस्थ रस्त्यावर उतरणार असून होणाऱ्या परिणामास संबंधित विभाग जबाबदार असेल, असा तीव्र संताप माजी पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब लादे व ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.